केसरी संवर्धक सेवा मंडल सिद्धेश्वर करुली आयोजित आणि या मैदानातला निकाल या ठिकाणी घोषित होतोय गड सात गाड्या या ठिकाणी फायनल ला पाहल्या आणि आच्या मधातील निकाल घोषित होतोय आज या मधातील सात नंबरचा मान पटकवला त्रास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शिवा ग्रुप सिद्धेश्वर करोली या गाडीचा सातवा नंबर आलेला आहे सुंदर असे गाडी पहाले उजूला पहा शंकरांना पाटील वारुंजीकरांचा आदत किंक चित्ता आणि त्यांच्या आणि ला वडुलीकरांचा बाजी सुंदर गाडी पाले चित्ता आणि बाजीची गाडी त्याच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले सिद्धेश्वर करोलेकरांच्या मैदानातील सहा नंबरचा वाण पडकवला सहाव्या मान क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वरती ठरली गाडी आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे कोरेगाव या गाडीचा सहा नंबर आलेला सुंदर असे गाडी पाले डावीला पाहा ला देवराष्ट्रे ठिकाणी बुलेट पाले आणि त्याच्या तुला उजवीला पाहला सतीश काका कोरेगावकरांचा का सुंदर गाडी पाले बुलेट आणि लक्ष्याची गाडी सुंदर असे गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट त्या ते आजच्या सहा नंबरचे मानकरी ठरले स्नेहा सवर्धक केसरी सिद्धेश्वर खोरलीकरांचा मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला क्रमांक पाच होती दल्ली गाडी बडे बाबा प्रसन्न सेवा तुषार सरकार सदाशिव विगर पणवेल या गाडीचा पाच नंबर आलेला असे गाडी पहा परवाची नवीन खरेदी स्वर्गीय पंढरशेठ पडके विगर पणवेल शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी आदत किंग हिर्या पाहला आणि त्यांच्या विरोधात लोलंदकरांचा सोन्या पहाला सोनियाने हिर्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले सुंदराच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वरती धावली गाडी प्रशांत वर चिचुने या गाडीचा चौथा नंबर सुंदर असे गाडी पाहले उजिरा पाहला स्वर्गीय पंढर शेठ पडके भिगर पडवेल शिवान तुषार घोरपणे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सरजा पाहला आणि त्यांच्या दुला नावीला पाहला शुभ्रा साईनाथ भारती निगडीकरांचा मल्हार त्याच्या आजच्या मैदातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदातील तीन नंबरचा मान पडकवला तीन नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वरती धावली गाडी गणेश ग्रुप बुध या गाडीचा तीन नंबर आलेला आहे सुंदरची गाडी पाहिली दिनकर सेट किरोलीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहला डावीला या ठिकाणी बलमा आणि उजवीला वादळ सुंदरची गाडी पाहली घरचा असाज पाहला आणि वादळ ते आजच्या मैदानी या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदातील दोन नंबरचा मान पटकवला दोन नंबरचे चे मानकरी ठरले तास क्रमांक चार वरती धावली गाडी सायराज आप्पा शाळगाव कालगाव पेडागुरु रायगाव या गाडीचा दोन नंबर आला सुंदर गाडी पाहली साय बिलारे रायगाव आणि मयूर लक्कन ड्रायव्हर बुधवली यांचा या ठिकाणी फायर पहाला आणि त्यांच्या जोडला बुल, बुलेट पाला। बुलेट सुंदर असे गाडी पाहली फायर आणि बुलेट ची गाडी त्याच्या आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरची मानकरी ठरले आणि आजच्या या सेवा संवर्धक केसरी मैदानातील एक नंबर मार भडकवला 10 क्रमांक 3 वरती धावलेली गाडी हिंदा केसरी सुल्तान सरकार ग्रुप लेंगरे या गाडीचा एक नंबर आला सुंदर असे गाडी पाले धावला पाला विनय सेठ देशमुख लेंगरे जितेंद्र सेठ देशमुख लेंगरे यांचा आदत किंग पाखऱ्या पाला आणि त्यांच्या दुलाये नंदादेवी प्रसन्न पहलवान विकास बाहिया खोमणे प्रशांत बाहिया शिंदे वाडेल राजमुद्रा जेलर फ्रेंड्स क्लब मूर्ती बारामती आणि या ठिकाणी रिया जज बेकर परस्पेर सुरेश पाटील यांचा या ठिकाणी मान्या भाई सुंदर सुंदरची गाडी पाहिली मान्याने आणि गाडी ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले पुणे या ठिकाणी उपस्थित सर्व बैल गाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल